मध्ये प्रवेश करणार आहात, मोठं शक्ती प्रदर्शन आणि कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह आहे, काय नेमकं कारण आहे?
कारण तुम्हाला साडे अकरा वाजता कळेल, ज्या वेळेला माझा प्रवेश होईल त्यावेळेला. आता कार्यकर्त्यांची रेलचेल, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन मी प्रवेशासाठी निघालेलो आहे आणि प्रवेशाच्या ठिकाणी पोचून मी पत्रकारांना सविस्तर आजच्या निर्णयाबद्दलची माहिती सविस्तर देईन.
मात्र मोठा फटका जो आहे तो आता ठाकरे गटाला बसणार आहे. शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत होते तेव्हा पण त्यांना फटका बसलेला, पण आता हा मोठा फटका मानला जातोय. नेमकं आता आदित्य ठाकरे सारखी व्यक्ती या ठिकाणी येऊन गेले आणि तुमची नाराजगी त्याच्या त्या पक्षावर?
नाही, नाराजीचा विषय नाही. साडे अकरा वाजता सर्व दृश्य आपल्यासमोर स्पष्ट होईल की माझा निर्णय मी का घेतलेला आहे आणि प्रवेशानंतर बऱ्याचशा गोष्टी मला पत्रकारांशी बोलायच्या आहेत. सविस्तर मी प्रवेश झाल्यावर साडे अकरा वाजता बोलेन. धन्यवाद.
मोठा गाव एक एक प्रकारे मोठा गाव म्हटलं तर भगवामय वातावरण होतं, मात्र आज भाजपमय वातावरण पाहायला आपल्याला बंगल्यावरती
तुमच्या बरोबर
नाही, भगवामयच वातावरण आहे.
मिळालेलं आहे.
हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या पक्षामध्ये, राष्ट्रीय पक्षामध्ये मी आज प्रवेश करतोय. प्रवेशानंतर सविस्तर मी आपल्याशी संवाद साधेन. धन्यवाद.
किती किती नगरसेवक वगैरे तुमच्या बरोबर
ते आपल्याला कळेल आता साडे अकरा वाजता. थोडक्यात थोडाच वेळ आहे. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, थोडी कळ काढा. साडे अकरा वाजताला आपल्याला बरचसं चित्र, मोठं चित्र क्लिअर होईल. बरेचसे सरप्राईज प्रवेश पण आपल्यासाठी आहेत.
तुम्ही त्या ठिकाणी चाललेत, काय वाटतं यावेळेस भाजपचा महापौर बसेल?
मी ते साडे अकरा वाजता बोलेल.